मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे Unique Information Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन मी आज आपल्यासोबत आलेलो आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांना या सर्व समस्या असतात. या समस्यामध्ये मुख्य समस्या म्हणजे पोट साफ न होणे. स्वच्छास गेल्याच्या नंतर एक तास बसूनसुद्धा आपल्याला आपलं पोट पूर्णपणे साफ झालं नाही अशी फिलिंग होते. याचे कारणं हे भरपूर आहेत. मग अशा वेळेस आपण एक एक तास, दीड दीड तास आपण बसतो टॉयलेटमध्ये आणि या माध्यमातून मग नंतर मूळव्याध होते, भगंदर होते आणि मग ह्या समस्या वाढू लागतात. खाल्लेलं पचन होत नाही, डायजेस्टिव्ह सिस्टीम आपली काम करत नाही, पोटामध्ये गॅसेस होतात, मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधीयुक्त असे पाद येतात, पोटदुखी होते. मग या सर्व समस्यावर आपण उपाय म्हणून काही चूर्ण घेतो, काही लोक सोडा घेतात, काही लोक इनो घेतात, तरीसुद्धा त्यांना आराम मिळत नाही आणि कालांतराने ही समस्या वाढत जाते. मग मित्रांनो, यावर रामबाण उपाय हा आयुर्वेदामध्ये दिलेला आहे. याचा फायदा अनेक लोकांना झालेला आहे आणि आपल्यालासुद्धा याचा फायदा व्हावा असा या व्हिडिओच्या मागचा मुख्य उद्देश आहे. आणि हा जो उपाय आहे हा उपाय मित्रांनो तुम्हाला परमनंट सोल्युशन यावर देणार आहे. हा जर आपण उपाय केला तर तुम्हाला कधीही पोटदुखी, त्याचबरोबर जो स्वच्छ जाण्यास आपल्याला त्रास होतो, पोट साफ होत नाही, गॅसेस होतात, मूळव्याध असेल, या सर्व समस्याचं तुम्हाला परमनंट सोल्युशन या व्हिडिओच्या माध्यमातून, या उपायाच्या माध्यमातून मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी मात्र विसरू नका, जेणेकरून आपल्याला मागचे सर्व व्हिडिओ बघता येईल आणि भविष्यामध्ये मी दिलेले व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, जाणून घेऊया या उपायाबद्दल. तर मित्रांनो, हप्त्याच्या सात दिवसामध्ये पाच दिवस आपल्याला देशी गाईचं तूप घ्यायचं आहे आणि उरलेल्या दोन दिवसामध्ये जे कॅस्टर ऑइल आहे, ज्याला आपण एरंडी तेल म्हणतो, त्याचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण हप्त्याचा शेड्यूल ठरवायचा आहे आणि त्याचबरोबर हे जे एरंडीचं तेल आहे त्याची मालिशसुद्धा आपल्याला करायची आहे. मित्रांनो, हे दोन्ही पण आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहेत आणि याचे उपयोग आपल्याला माहीत असतील, त्यामुळे मी तिकडे जात नाही. मित्रांनो, काय करायचं आहे, रात्री झोपण्याच्या अगोदर एक गिलास कोमट पाणी घ्यायचं आहे, जे की आपल्याला सहन होईल. आणि या कोमट पाण्यामध्ये पहिले पाच दिवस म्हणजे हप्त्याचे पहिले पाच दिवस गुरुवारपर्यंत आपण एक चम्मच देशी गाईचं तूप त्या कोमट पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि हे पियायचं आहे. आणि नंतर राहिलेले दोन दिवस म्हणजे शुक्रवार शनिवार काय करायचं आहे, रोज रात्री झोपण्याच्या अगोदर म्हणजे रोज म्हणजे शुक्रवार आणि शनिवार झोपण्याच्या अगोदर हे जे एरंडीचं तेल आहे याचे दोन ते तीन थेंब या कोमट पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे कोमट पाणी प्यायचं आहे. असा शेड्यूल आपला रात्रीचा कोमट पाण्याचा ठेवायचा आहे. त्याचबरोबर हे जे कॅस्टर ऑइल आहे हे खूप उपयुक्त आहे. याची या तेलाची मालिश जिथे आपलं पोट आहे बेबीच्या खालून बेंबीच्या आणि पोटाचा जो आकार आहे तेथे हलक्या हाताने याची रोज रात्री झोपण्याच्या अगोदर मालिश करायची आहे पोटाची. यामुळे आपल्याला जबरदस्त फायदा होतो आणि आपल्याला जे काही त्रास आहे तो पूर्णपणे कमी होतो. तर अशा प्रकारे आपण नियमितपणे याचा उपाय करायचा आहे. जर आपल्याला केस गळतीचा प्रॉब्लेम असेल, केसामध्ये कोंडा होत असेल, केस अवेळी पांढरे होत असतील तर अशा वेळेस तुम्ही एरंडीचं तेल हे केसाला लावू शकता. जर तुमची स्किन खूप ड्राय होत असेल, त्वचा कोरडी पडत असेल, स्किन फाटत असेल तर अशा वेळेससुद्धा तुम्ही या कॅस्टर ऑइलचा तेलाचा वापर वरून सर्व स्किनला मालिश करण्यासाठी करू शकता. अशा प्रकारे संपूर्ण शरीराची तुम्ही मालिश हप्त्यातून एकदा या तेलाची केल्यास त्याचा फायदा सुद्धा तुम्हाला खूप चांगला होतो. त्याचबरोबर या कॅस्टर ऑइलचा असा एक अजून फायदा आहे, जर तुमच्या शरीरावर कुठे गाठी झालेल्या असतील, गाठी आलेल्या असतील तर अशा प्रकारच्या जाग्यावर तुम्ही जर रोज या तेलाच्या याने मालिश जर कराल, चांगली मालिश कराल रोज रात्री आणि रोज रात्री असं जर कराल तर त्या गाठीसुद्धा वितळून जातात. अशी शक्ती या कॅस्टरच्या तेलामध्ये आहे. कॅस्टरचं ऑइल घेत असताना ते रिफाईंड ऑइल असलं पाहिजेत आणि कोल्ड प्रेस केलेलं असलं पाहिजेत. तर रिफाईंड ऑइल आपण बाजारातून घ्या, जे की कोल्ड प्रेस केलेलं असलं पाहिजेत, ना की केमिकली रिफाईंड केलेलं. अशा प्रकारे आपण याची निवड करायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. तुम्हाला परिणाम हंड्रेड अँड वन पर्सेंट दिसेल. मूळव्याध असेल, त्याचबरोबर पोट पोटदुखी, गॅसेस या सर्व समस्याचा निराकरण तुम्हाला परमनंटली होईल. जोपर्यंत तुम्हाला त्रास आहे तोपर्यंत हा शेड्यूल आपण सुरू ठेवायचा आहे. जबरदस्त याचा लाभ होतो. त्याचबरोबर तूप आपण जर अशा प्रकारे कोमट पाण्यात घेतलं तर इंटरनल सिस्टीम पूर्ण व्यवस्थित चालते, डायजेस्टिव्ह सिस्टीम व्यवस्थित होते, पोट पूर्ण साफ होऊन जाते. बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला कब्ज होतो आणि पोटा आपल्या आतड्याच्या आतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संडास ही साचून राहते, आतडे व्यवस्थित काम करत नाही, प्रेशर बरोबर क्रिएट होत नाही. त्यामुळे जर आपण अशा प्रकारे कोमट पाण्यात तूप आणि एरंडीचा वापर केला तर आपले जे आतडे आहेत ते व्यवस्थित काम करतात, पूर्णपणे आपली जी संडास आहे ती साफ होते, पोट चांगलं होते, पोटामध्ये गॅसेस होत नाही आणि एकंदरीतच याचा लाभ तुम्हाला मिळतो. त्यामुळे हा उपाय आपण नक्की करायचा आहे आणि कसं वाटलं ते मला कमेंटच्या माध्यमातून आपण कळवायचं आहे. मित्रांनो, धन्यवाद.